लाभार्थी, पदाधिकारी आणि या ठिकाणी पेंडॉलमध्ये लावलेल्या शासनाच्या विविध योजनांची या ठिकाणी पाहणी करत आहेत.
केली आहे, त्यामुळे यांना लवकरच पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून देण्यात येईल.
योग्य प्रकारे या ठिकाणी स्वागत झालं पाहिजे, म्हणून त्यांच्या या आगमनाच्या समयी आपण
बाभुळगाव गावात आदिवासी पारधी समाजाचे जवळपास 60-70 कुटुंब इथे राहतात 15 ते 20 वर्षापासून. परंतु ते लोक जेव्हा एकदा माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की आमच्याकडे जातीचे दाखले नाही, रहिवासी दाखले नाही, ज्याच्यामुळे आम्हाला शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेता येत नाही आमचा. मग तेव्हा आम्ही या गोष्टी माझ्या याच्यात आली की आपण का नाही या सगळ्या लोकांपर्यंत जाऊन त्यांचे कागदपत्र घेऊन, आता बऱ्याच लोकांकडे जे आवश्यक दस्तावेज असतात किंवा कागदपत्र असतात ते नव्हते, कारण की हे लोक, या लोकांचा मुख्य व्यवसाय शिकार करणे किंवा भटकंती करून ऊसतोडीला जाणं असा असतो. त्याच्यामुळे यांच्याकडे जे आवश्यक कागदपत्र आहेत ते सर्व असतील याचं काही हे नव्हतं. मग आम्ही यासाठी गृह चौकशी करून आम्ही स्वतः इथे यांच्या वस्तीवर येऊन सगळे कागदपत्र जमा करून घेतले आणि सर्वांना महाराजस्व अभियानांतर्गत जातीचे दाखले सर्व लाभार्थ्यांना दिले, ज्यामुळे त्यांना आता शासनाच्या सर्व योजनांचा लाभ घेता येऊ शकतो.
सर,
या संदर्भात मला असं सांगायचं आहे की गायरान जमीन आहे या ठिकाणी आणि त्या जमिनीवर जर रहिवासी प्रयोजनासाठी जर अतिक्रमण असेल, ते नियमाकुल करत असताना माननीय सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आहेत की जर आपल्याला ती जमीन नियम आहे त्या ठिकाणी जर त्यांना नियमाकुल करून द्यायची असेल तर आपल्याला जेवढी जागा नियमाकुल करून द्यायची आहे त्याच्यात दुप्पट जागा गायरान म्हणून नोटिफाय करावी लागते. ही मुख्य अडचण आहे. तर ह्या मुख्य अडचणी संदर्भात आम्ही प्रशासनामार्फत शासनाकडे प्रस्ताव पाठवणार आहोत. याचा विचार होऊन प्राथम्याने याच्यावर काय करता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
आज बाभुळगाव या ठिकाणी शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपल्याला कल्पना असेल, मागच्या 5-6 महिन्यापासून माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या सूचनेनुसार पूर्ण गावामध्ये आणि जिल्ह्याच्या ठिकाणी शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आयोजित केला जातो आहे.
वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये फार मोठे कार्यक्रम याच्या अंतर्गत झालेले आहेत. हिंगोली जिल्ह्याचाही जिल्हा ठिकाणी मोठा कार्यक्रम होणार आहे. याचाच एक भाग म्हणून बाभळगावमध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज ह्याला आपण याचं आकर्षण असं आहे की पारधी समाजाची जी वस्ती आहे त्यांना शासनाच्या ज्या विविध सवलती असतात, योजना असतात, त्याचा लाभ देण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे आणि पारधी वस्तीला भेट दिलेली आहे. जिल्हाधिकारी महोदय जितेंद्रजी पापळकर या गावामध्ये यांनी भेट दिलेली आहे. संजयजी देने, जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी भेट दिलेली आहे. या कार्यक्रमाला ज्यांनी विशेष परिश्रम घेतले असे आमचे उपविभागीय अधिकारी उमाकांत पारधी, तहसीलदार आणि माजी आमदार संतोष टारफेजी यांनी मेहनत घेतली आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये आपण 125 जातीचे प्रमाणपत्र दिलेले आहेत. आयुष्यमान या आरोग्य योजनेची जी विमा योजना आहे याचे कार्ड दिलेले आहेत. निवडणुकीचे ओळखपत्र दिलेले आहेत. त्यानंतर रेशनचे जे अंत्योदय योजनेचे लाभ आहेत ते दिलेले आहेत आणि हे टोकन स्वरूपाचे आहेत, हे प्रातिनिधिक स्वरूपात दिलेले आहेत. जिल्हाधिकारी महोदयांनी या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत आणि हेही सांगितलं पाहिजे की केंद्र सरकार, राज्य सरकार सगळ्यांकडनं सर्वांकडे सूचना आहे की तळागाळातला शेवटच्या घटकातला जो वर्ग आहे, जो आदिवासी आमचा बंधू भगिनी आहेत, यांना शासनाच्या ज्या योजना आहेत सर्व योजनांचा लाभ देण्याचा आमचा मानस आहे आणि त्याच अनुषंगाने त्यांचं सर्वेक्षण, ज्यांना कोणाला जातीचे प्रमाणपत्र अद्याप मिळाले नसतील त्यांना सर्वांना जातीचे प्रमाणपत्र दिले जातील. घरकुलाचा एक प्रश्न समोर आलेला आहे, जमिनीचा प्रश्न समोर आलेला आहे, तोही प्रश्न जिल्हा स्तरावर नेऊन तोही आम्ही त्या ठिकाणी मार्गी लावण्याचा प्रयत्न करणार आहोत. शासनाची जलजीवन मिशन अंतर्गत जी योजना आहे त्याच्या अंतर्गत सर्व गावला आणि विशेष करून पारधी वस्तीला त्या ठिकाणी पाणी मिळावं आणि शिक्षणाच्या संधी असतील, स्कॉलरशिप असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या योजना असतील, त्याही योजनांचा लाभ सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस आहे. आणि जिल्हाधिकारी, जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी BDOंना सूचना दिलेल्या आहेत. त्यांच्या त्यांच्या स्तरावरच्या ज्या योजना आहेत BDOंना, तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना सर्वांना त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. सर्वेक्षण करून ज्या कुठल्या योजना असतील जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी हे त्याचा आढावा घेणार आहे आणि सर्वांप्रती लाभ पोहोचवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला जाणार आहे.